नमस्कार, मी संतोष गायकवाड, जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, सध्या विधानसभाच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि आज आपण आहोत वसई विधानसभा तसेच नालासोपारा आणि बोईसर विधानसभेचा आढावा घेण्यासाठी. कुशल संघटक आहेत बहुजन विकास आघाडीचे अजीवजी, खूप खूप स्वागत.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
सर्वप्रथम जागर मराठी चॅनलवर तुम्ही येत आहात, स्वागत तुमचं. सर, सध्या विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि बहुजन विकास आघाडीने तिन्ही ठिकाणी चांगला जोर लावलेला आहे, प्रचार जोरदार आहे आणि वेळात वेळ काढून आपण मुलाखत पण होत आहे. सर, दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीकडे आणि आपली ही जी ती, तीन सीट आहेत याकडे तुम्ही कसं पाहता?
तसं बघायला गेलं तर तीन सीट ह्या इझिली निघू शकतात, त्याच्यामध्ये काही अडचण नाही.
बर
आणि नालासोपाराचा विजय हा महाराष्ट्रातला सगळ्यात हायेस्ट रेकॉर्ड असेल लीडचा,
बर
त्या खालोखाल वसईचा असेल आणि बोईसरचा असेल, परंतु नालासोपारामध्ये हायेस्ट लीड असेल.
बर अजीवजी, आपला जो मॅनिफेस्टो आहे त्याबद्दल काय सांगाल?
मॅनिफेस्टो म्हणजे बघा, आमचा एक प्रकारचा वचननामाच आहे तो.
बर
त्याच्यामध्ये आम्ही कुठचीही अशी आश्वासनं देत नाही का ती हवेमध्ये आहेत.
हम्म
आतापर्यंत जी दिली ती आम्ही केलेली आहे.
हम्म
मग ते रेल्वेचं असेल, पाण्याचं असेल, मेट्रोचं असेल, मच्छीमारांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, शाळांचे असतील, मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न असतील, ज्येष्ठ नागरिकांचे असतील, महिलांचे असतील, महिला बालकल्याणांचे असतील, हे सगळे विषय त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल का जे आम्ही करतो किंवा करणार आहोत तीच आश्वासनं आतापर्यंत आम्ही दिलेली आहेत आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पूर्तता झालेली आहे.
अजीभाई, आपण जर मागच्या विधानसभेचा जो वचननामा बघितला आणि आताचा वचननामा याच्यामध्ये तुमच्या अनुषंगाने काय फरक जाणवतो किंवा त्याच्यामध्ये किती पद्धतीची आपण वचनपूर्ती केलेली?
बघा कसं आहे की ज्यावेळी आप्पा उभे राहिले त्यावेळी पाण्याचं जी साठवणूक होती किंवा जे बघितलं तर एक चाळीस लाख लिटरच्या आसपास होतं. आज त्याच्या पाचशे पट पाणी झालेलं आहे आणि पुढच्या पन्नास वर्ष पाण्याचं कुठेही तुटवडा राहणार नाही एवढी प्रोव्हिजन करून ठेवलेली आहे. आज आपल्याकडे भरपूर पाणी आहे, आपल्याकडे डिस्ट्रीब्युशन लाईनचा प्रॉब्लेम आहे. तुम्ही बघितलं तर मुंबईचं क्षेत्रफळ आणि वसई तालुक्याचं क्षेत्रफळ जवळपास सेम आहे. मुंबईमध्ये आरे आहे, नॅशनल पार्क आहे, त्यामुळे उलट त्याच्यात भाग जास्ती गेला आहे. परंतु वसई तालुका असा बघितलं ते एवढा मोठा आणि नवीन वस्ती वाढते आणि दोन हजार म्हणजे आता आता आपली नऊ साली आपली महापालिका झालेली आहे, ती आज दीड दोनशे वर्ष जुनी आहे. त्याच्यामध्ये त्यांचं बजेट बघायला गेलं तर पन्नास हजार कोटीचं आहे आणि आता आपलं सहाशे कोटीचं आहे. त्यात चार वर्ष प्रशासकीय राजवट आहे, म्हणजे आता जवळपास पाच वर्ष व्हायला लागलेली आहे. पहिली आपली बॉडी जी त्यांची मुदत संपली आणि या आधीच्या सरकारने आणि या सरकारने निवडणुका घेतल्याने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी तसं केलं आहे. आणि अधिकाऱ्यांचं राज्य आहे आणि अधिकाऱ्यांचं राज्य असल्यावर तुम्हाला माहिती आहे आबादी आबाद असतं. तर या चार वर्षामध्ये थोडंफार स्लो झालेलं आहे, परंतु आम्ही आमचा रेटा ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये पाण्याचं सगळ्यात महत्त्वाचं का, प्रत्येक तुम्ही इलेक्शनला बघाल तर पाणी काहीतरी वाढलेलं असतं, नवीन कुठचं तरी प्रोव्हिजन आलेली असते. आणि आज जगामध्ये सगळ्यात फास्ट लोकसंख्या जी आहे ती वसई विरारची वाढते, अनेक पटीने वाढते, त्यामुळे तुमच्या योजना देखील फेल होतात. परंतु लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी एक स्टेप पुढे जाऊन अशा योजना आणलेल्या आहेत का पुढच्या पन्नास वर्षापर्यंत आपल्याला कुठच्याही पाण्याचा प्रॉब्लेम राहणार नाही, अशा योजना आलेल्या आहेत. रेल्वे मंत्र्यांच्या मागे पाठपुरावा करून आपले ज्यावेळी खासदार होते बळीराम जाधव, त्यावेळी आपलं बजेट तेहतीसशे करोड राहिलेलं. का तर केंद्राकडनं मोठ्या प्रमाणामध्ये अनुदान आणलेलं. आज तुम्ही बघितलं तर पस्तीस वर्षामध्ये आपले आप्पा आहेत किंवा आपले एकदा खासदार होते आणि आपले दोन आमदार यांनी ज्या मोठ्या प्रमाणामध्ये योजना आणल्या, पण लोकांना माहीत नाही का इकडे जवळपास एकोणीस जण दुसरे होते. आपला वसई तालुक्याचा निम्मा भाग हा वाडा मतदारसंघामध्ये होता. त्यावेळी जवळपास एकोणीस वर्ष विष्णू सवरा हे आम आमदार होते, मंत्री होते, पालकमंत्री होते. त्याच्यानंतर वनगा खासदार होते, नम खासदार होते, राम नाईक मोठ्या प्रमाणामध्ये इकडे म्हणजे आज त्यांच्या चार पाच टर्म झाल्या, ते इकडून निवडून गेले, ते पेट्रोलियम मंत्री होते, रेल्वे मंत्री होते, शिक्षक मतदारसंघ, पदवीधर मतदारसंघ, स्थानिक स्वराज्य संस्थाचा मतदारसंघ, असं जवळपास एकोणीस लोक या प्रतिनिधित्व करत होते. पण लोकांना त्याच्यातले कोणालाही कोणी आहे होते हे माहीत नाही आणि त्यांनी कुठच्याही प्रकारचं काम केलेलं नाही. आणि आता हे टीका करतात का पस्तीस वर्ष काय केलं, अरे पस्तीस वर्ष हे लोक होते इकडे, आम्ही होतो त्यांच्याबरोबर हे होतं, परंतु यांनी कुठचंही भरीव काम केलेलं नाही. आजचे खासदार आहेत त्यांनी कुठचाही एक नया पैसा देखील वसई विरार महापालिकेला दिलेला नाही. कुठचं तरी एक पेपरचं कात्रण घेतात आणि सांगतात का आमदारांनी, इकडूनच्या आमदारांनी विकास निधी खर्च केला नाही. तर आता आपण माहितीच्या अधिकारामध्ये सगळ्या मीडियाला ते दिलंय का उलट आपल्याला जे मिळालंय माहिती म्हणजे आपल्याला अनुदान जे मिळालं किंवा आपल्याला विकास निधी जो मिळाला त्याच्यापेक्षा जास्ती आपण खर्च केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या विभागामध्ये विकास केलेला आहे. बाकीचे जे खासदार आमदार होते किंवा मंत्री होते, इकडूनचे पालकमंत्री या सगळ्यांचे या विरोधकांचेच होते आतापर्यंत, कुठच्याही प्रकारचं त्यांनी काम केलेलं नाही. दुसरा एक टीका करतात ते का शिक्षण कर घेते महापालिका, पण यांची एक पण शाळा नाही, तर त्यांचं ते अज्ञान आहे. महापालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्था कुठेही बॉडी असते ती शिक्षण कर जमा करते आणि महाराष्ट्र राज्याला, गव्हर्नमेंटला, राज्य सरकारला ते जमा करते.
कारण इकडूनच्या शाळा कोणाकडे आहे? झेडपीकडे आहेत. आणि झेडपीचे मिनिस्टर कोण हे, जिल्हा परिषदेवर कोण हे, पालकमंत्री कोण हे, बट्ट्या बळ केलाय महापालिकेने, त्या शाळा मागितलेल्या आहेत, परंतु हे शाळा द्यायला तयार नाही. आता शेवटी आपण पाठपुरावा करून त्या शाळा ताब्यात घेण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याच्यानंतर आरोग्याचं तुम्ही बघाल, आज नवी मुंबईला टोटल खाट बघितल्या हॉस्पिटलच्या आता तीनशे पण नाही मिळत. आपल्या इकडे सातशेच्या वरती बेड्स आहेत, का ज्या ठिकाणी छोटी छोटी हॉस्पिटल आहेत. आता नवीन multi speciality hospital, super speciality हॉस्पिटलचा देखील पायाभरणी झाला, आपण अनुदान आणलेलं आहे, मोठ्या प्रमाणामध्ये ती कामं चालू आहेत. आज निम्मे डिलिव्हरी या महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये होतात.
हे मात्र करायचं सर, हे मी मी स्वतः हेल्थकेअरमध्ये कामाला आहे, तर डिलिव्हरीज या महानगरपालिकेची
बेचाळीस हजाराच्या वरती डिलिव्हरीज एकोणीस पासून महापालिकेच्या रुग्णालयामध्ये झाल्यात. या नॉर्मल डिलिव्हरी झाल्यात. सिझरिनच्या डिलिव्हरी चौदा हजार डिलिव्हरी झालेल्या आहेत. आणि ओपीडीचे पेशंट तुम्ही बघाल ते एकोणीस पर्यंत आतापर्यंत बेचाळीस लाखाच्या वरती ओपीडीचे पेशंट झालेले आहेत. हे जे आरोप करणार आहेत, ठीक आहे, आम्ही समाधानी नाही त्याच्यावर, कारण आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हवी महापालिकेची, ही आमची इच्छा. म्हणून राज्य सरकारकडे आमचा पाठपुरावा होता का आरोग्य केंद्र आमच्या ताब्यात द्या, पण राज्य सरकारने, कारण यांचीच होती राज्य सरकार, यांनी आतापर्यंत दिलेली नाही मिळत. आमचा पाठपुरावा चालू आहे, आता द्यायला तयार झाल्यात आणि ते ताब्यात घेतल्यानंतर याही व्यतिरिक्त खरं म्हणजे ही सर हॉस्पिटल कुठची आहेत, राज्य सरकारची आहेत, जिल्हा परिषदेची आहेत, ती जर फेल्युअर असतील तर ते आमदारांना काय दोष देतात? सरकार सरकार तुमचीच आहेत, जे दोष देतात त्यांचीच इतके वर्ष सरकार आहेत. तरी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वसई विरार महापालिकेने या कमी वेळामध्ये आरोग्यसेवा चांगली देण्याचा प्रयत्न केला असेल. कोविडमध्ये बघितलं असेल का महाराष्ट्रात एकमेव आमदार होते लोकनेते हितेंद्र ठाकूर, क्षितिज ठाकूर, राजेश पाटील, का हे एकही दिवस घरात बसले नाही, हे त्यांच्या कार्यालयात होते. आज असंख्य लोकांना खाण्यापिण्याचा प्रॉब्लेम झालेला आहे. त्यावेळी दीड करोडच्या वरती लोकांना भोजन देण्याचं काम लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांनी वेगवेगळ्या संस्थांना विश्वासात घेऊन आणि मित्रांची मदत घेऊन, अनुदान घेऊन, डोनेशन घेऊन केलं आणि लोकांपर्यंत पुरवलं. आरोग्यसेवा लोकांपर्यंत पुरवली. ज्यावेळी मुंबईमध्ये ब्लड संपलं कोविडमध्ये आणि कोणी ब्लड रक्तदान करत नव्हतं आणि हाहाकार माजला का रक्त कुठून आणायचा, त्यावेळी दहा हजार बॉटल मुंबईला वसई विरारमध्ये लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या अंगीकारमार्फत आम्ही पुरवलं. अशा आरोग्याच्या मोठ्या योजना आम्ही, शिक्षणाच्या मोठ्या योजना या केलेल्या आहेत, पाण्याच्या योजना केलेल्या आहेत. आता आरोप करणारे जे आहेत त्यांचे कामधंदे आणि उद्योगधंदे तुम्ही बघित असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचा, जसं पिंपरी चिंचवडला शास्ती माफ केली, आज काय झालं, इकडे गोरगरीब राहतात आणि त्यांचं घर अनधिकृत ठरवून शेती शेतीमध्ये शेतघरं बांधलेले आहेत, त्यांना अनधिकृत करून तीन तीन पट तीन तीन पट त्यांना टॅक्स लावलेला आहे, कर तेवढा तीन तीन पट आहे.
गरजेपोटी
तर ती शास्ती माफ करण्यासाठी प्रयत्न चालू आहे, पत्रव्यवहार झालेला आहे आणि लवकरात लवकर ती शास्ती जशी पिंपरी चिंचवडला माफ झाली त्याप्रमाणे माफ होऊन या वसई विरारमधले जे असंख्य लोक आहेत त्या ज्यांना शास्ती भरायला लागतात, कर आणि तीन पट भरायला लागतो, ते तो देखील माफ होणार आहेत. ज्येष्ठ नागरिक, महिला बालकल्याण ह्यांच्या ज्या योजना आहेत त्या महाराष्ट्रात सगळ्यात चांगल्या योजना कुठच्या आहेत त्या वसई विरार महापालिकेच्या आहेत, त्या आपण चालू केलेल्या आहेत आपांच्या संकल्पनेतून आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या अन्य महापालिकांनी त्याचं अनुकरण केलेलं आहे. आणि त्या योजना बघून महाराष्ट्र सरकारने जी लाडकी योजना आणली ते अनुकरण वसई विरार महापालिकेतनं लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या संकल्पनेतला महिलांसाठी काय काय करू शकतो, तर अशा मोठ्या प्रमाणामध्ये योजना केलेल्या आहेत, महिलांच्या हाताला काम दिलेलं आहे.
हा मुद्दा चांगला अधोरेखित.
तर असा कुठचा मुद्दा नाही तर शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, मच्छीमारांचे प्रश्न आहेत, त्यांच्यासाठी महिलां मच्छीमारांसाठी महिला मार्केट मोठ्या प्रमाणात केलेत. त्याच्यात आता शीतगृह करणार आहोत. काही ठिकाणी त्याचे प्रस्ताव चालू आहेत त्या जेणेकरून मच्छी खराब होते आणि त्यांना फेकून द्यावी लागते, तर शीतगृह असेल तर त्यांची मच्छी पण ताजी राहील, मासे ताजे राहतील, हा देखील प्रयत्न आहे. आणि जसा दुष्काळामध्ये शेतकऱ्यांना मदत मिळते शासनाकडनं, तसा मच्छीमारांना ज्यावेळी मच्छीचा दुष्काळ पडतो तर मच्छीमारांना काहीच मिळत नाही, तर त्याचा देखील पाठपुरावा चालू आहे. तर त्यांना देखील जसं शेतकऱ्यांना अनुदान मिळतं किंवा मदत मिळतं तसं मच्छीमारांना मिळावी. मच्छीमारांच्या जागा त्यांच्या नावावर नाही मिळत, तर त्या नावावर करण्यासाठी किंवा अन्य लोक आहेत ज्यांनी भूमिहीन आहेत ते घरात राहतात परंतु जागा त्यांच्या नावावर नाही, तर त्यांच्या नावावर करण्यासाठी पाठपुरावा चालू आहे आणि लवकरात लवकर त्याचा रिझल्ट लागेल. अशी असंख्य कामे लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांनी केलेली आहेत, त्यांच्या टीमनी केलेली आहेत आणि त्याचा रिझल्ट आहे का लोक त्यांच्यावर इतके वर्ष पस्तीस वर्षे विश्वास त्यांच्या टीमवर का टाकतात, त्या कामामुळे टाकतात. त्यामुळे दोष त्यांना देण्यात अर्थ नाही की एकच का एकच का, अरे लोकांचा विश्वास आहे, लोक विश्वासाने निवडून देतात, त्याच्यामुळे रिझल्ट तुम्ही बघतात दरवेळी काय होतं तर. आणि कुठेही पक्षभेद, जात, धर्म, पंथ असं कुठचंही मानत नाही, सगळ्यांना घेऊन आणि कुठचं धर्माचं राजकारण करत नाहीत. जो येईल त्याच्यासाठी ते प्रयत्न करतात. शंभर टक्के कामं झाली का तर आम्ही अजिबात दावा करत नाही, परंतु शंभर टक्के पाठपुरावा हा लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर आणि त्यांच्या सगळ्या टीमचा असतो आणि लोकांचा त्यामुळे विश्वास आहे. आणि तुम्ही बघाल येत्या निवडणुकीमध्ये क्षितिज ठाकूर हे महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त लीड घेऊन निवडून आलेले आमदार असतील.
मित्र, हे होते अजीव पाटील सर. तुम्ही निवडणुकीच्या घाईमध्ये मुलाखत दिली आणि तुमची भूमिका मांडली. सर, शेवटी वीस तारखेला तुम्ही काय आवाहन करणार मतदारांना?
मतदारांना एकच आवाहन करीन मी की आपण तर मत देणारच आहोत, पण आपले आजूचे बाजूचे नागरिक, मित्र मंडळी यांना सगळ्यांना की शेवटी मतदानाचा हक्क सगळ्यांनी बजावला पाहिजे. पन्नास पंचावन्न टक्केच मतदान होतं, ते काही योग्य नाही. तर आपल्या सगळ्यांना विनंती आहे का मोठ्या प्रमाणामध्ये आपण मतदान केलं, तरुणांनी पुढे यायला पाहिजे समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये, तर आज पुढचा भावी पिढी घडू शकतो, देश घडू शकतो. तर तरुणांना एक विनंती आहे की त्यांनी या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आलं पाहिजे, कारण त्यांच्याकडे एक नवीन दिशा असते. जसं युवा आमदार क्षितिज ठाकूर आहेत, ते हायली एज्युकेटेड आहेत आणि त्या शिक्षणाचा त्यांनी एवढा भरपूर फायदा करून घेतलेला आहे येथील जनतेसाठी. त्या मुलांना उद्योगधंदे कसे मिळतील, नोकऱ्या कशा मिळतील, त्याच्यामुळे त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्लॅनिंग केलेली आहे, जी शासनाला दिलेली आहे. अनेक ठिकाणी त्यांनी सेंटर्स चालू केलेले आहेत आणि तिकडे मोठ्या प्रमाणामध्ये वीस हजारापासून वीस लाखापर्यंत पगार देणारे कंपन्या वसई विरारमध्ये आणलेल्या आहेत आणि त्यांचे काम चालू आहे. गोगटे सॉल्ट चा जो विरार सोपाऱ्यामधली जागा आहे ती पियुष गोयल आणि काही मंत्र्यांनी बीजेपीच्या सांगितलेली का मुंबईची झोपडपट्टी इकडे आणावी आणि इकडे स्थलांतरित करावी. आपण त्याला विरोध केलेला आहे, कारण आपल्या युवा आमदारांनी प्लॅनिंग केलेली आहे का इकडे जगातले मोठे मोठे उद्योगधंदे कसे येतील आणि येथील जनतेला त्याच्यातनं रोजगार कसा मिळेल, युवकांना कसा रोजगार मिळेल याचा त्यांचा प्राण प्रयत्न चालू आहे. तशा त्यांनी प्लॅनिंग सरकारकडे दिलेली आहे, त्याचा पाठपुरावा चालू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये इंडस्ट्री आज वसई विरारमध्ये आलेली आहे. त्याचं कारण असं आहे का सगळ्यात जास्ती कमी कमीत कमी टॅक्स, जे काही टॅक्स आहेत ते वसई विरार महापालिकेने लावलेले आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये इंडस्ट्री ही वसई विरारमध्ये येते. तुम्ही पूर्व भागात बघाल तर मोठ्या प्रमाणामध्ये इंडस्ट्री झालेला आहे, रोजगार झालेला आहे. परंतु नवीन युवकांना, एज्युकेटेड युवकांसाठी जी काही मोठ्या योजना आणायच्या आहेत त्याचा प्रयत्न चालू आहेत, काही आलेल्या पण आहेत. आणि युवा आमदार क्षितिज ठाकूर हे एक यांचं जसं विजन आहे तसं युवकांचं विजन असतं. युवकांनी या समाजकारणात, राजकारणात आलं पाहिजे. येत्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी मतदान केलं पाहिजे. बहुजन विकास आघाडीच्या शिट्टी निशाणीवर बटन दाबून त्यांना विजयी करायला पाहिजे आणि पुढील भविष्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद अजीव, खूप खूप धन्यवाद.
Thank you thank you.